मुंबईत राजकारण पुन्हा एकदा तापलेल्या रंगभूमीसारखं सजलंय. शहराच्या गल्ली गल्ली ठाकरे बंधू एकत्र आले या चर्चेने वातावरण ढवळून निघालं. मात्र प्रत्यक्षात या युतीचा फायदा Eknath Shinde गटालाच होत असल्याचं दिसून येतंय. उद्धव आणि राज ठाकरेंच्या संभाव्य युतीमुळे महापालिकेत 150 जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मात्र जागांचं वाटप आणि प्रत्यक्ष परिणाम अजूनही अस्पष्ट आहेत. भाजपने गेल्या 6 महिन्यांपासून महापालिकेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी जोरदार प्रयत्न केले असून आता ठाकरे बंधूंच्या युतीमुळे भाजपला आपल्या जागा वाटप करताना Eknath Shinde गटाला अधिक जागा द्याव्या लागणार आहेत. त्यामुळे प्रत्यक्ष फायद्याचा लाभ शिंदेच्या सेनेला मिळण्याची शक्यता आहे. तर महाविकास आघाडीतील काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याशी उद्धव ठाकरे यांचा समन्वय कसा होईल हे अजूनही अस्पष्टच आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मनसेसोबत संभाव्य युती महत्त्वपूर्ण ठरतेय. या युतीमुळे महापालिकेतील राजकीय समीकरणं मोठ्या प्रमाणात बदलू शकतात, ज्यामुळं भाजपला आपल्या जागा लढवताना Eknath Shinde गटाला 5 ते 10 अतिरिक्त जागा द्याव्या लागतील. याशिवाय महाविकास आघाडीतील घटक पक्षांच्या भूमिकेबाबत अद्याप स्पष्टता नसल्यानं निवडणूक रणनीतीत गुंतागुंत निर्माण झाली आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत ठाणे, कल्याण, डोंबिवली, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक या महानगरपालिकांमध्ये मनसेला अधिक जागा देण्याचे विचार सुरू आहेत. तर उर्वरित महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटासोबत समन्वय साधून लढवली जाईल असं बोललं जाते. एकंदर पाहता मुंबई महापालिका निवडणूक फक्त जागांची लढाईपुरती मर्यादित नाहीये, तर ती संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं ठरवणारी ठरणार आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळं राज्यातील राजकारणातील गतिशीलता बदलत राहणार आहे, पण प्रत्यक्ष फायद्याचा लाभ Eknath Shinde गटालाच होईल असं स्पष्ट दिसतंय. येत्या काळात या निवडणुकीचा निकाल राज्यातील राजकीय संतुलनावर मोठा प्रभाव टाकणार आहे आणि त्यावरून येणाऱ्या बदलांमुळं भविष्यातील राजकीय रणनीती आणि पक्षांमधील युती ठरवली जाईल. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधू एकत्र येण्यानं खरंच Eknath शिंदेच्या सेनेवर काही परिणाम होईल का, की उलट शिंदेच्या सेनेचा फायदाच होईल? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला लगेचच फॉलो करा.